मिरजेत बँक आणि आस्थापनामध्ये मराठी भाषेचा वापर करण्यात यावा स्टेट बँक मॅनेजर यांना निवेदन अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा मिरज शहर अध्यक्ष विठ्ठल शिंगाडे यांनी दिला आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी बँक आणि आस्थापना यामध्ये मराठी भाषेचा वापर केला जातो का याची चौकशी करावी असे आदेश मनसेच्या पदाधिकाऱ्यांना दिले होते त्यानुसार आज मनसेचे शहर अध्यक्ष विठ्ठल शिंगाडे यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकाऱ्यांनी स्टेट बँक मुख्य शाखेमध्ये दे निवेदन देऊन मराठी भाषेचा वापर करण्यात यावा अशी मागणी केली आहे या बँकेचे मॅनेजर यांना निवेदन देऊन बँकेत इतर भाषेचा वापर होत असल्याने मराठी बँक ग्राहकांना अडचणीनं तोंड द्यावं लागत असल्याची समस्या मांडली आणि त्यासोबतच मराठी भाषेचा वापर बँक आणि इतर आस्थापनामध्ये झाला नाही तर मनसे स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा यावेळी विठ्ठल शिंगाडे यांनी दिला आहे मिरज तालुकाध्यक्ष प्रकाश साळुंके शहर उपाध्यक्ष श्रीनाथ कोळी विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष शुभम कदम विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष सोहेल पटवेगार आणि मनसैनिक उपस्थित होते महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजसाहेब से से ठाकरे यांनी तीस तारखेला जो गुढीपाडा मिळवला यामध्ये मनसैनिकांना सांगितलं की महाराष्ट्रात ज्या बँका आहेत ज्या आस्थापना आहेत त्यात मराठी बोलली जात नाही बोलली जाते का नाही यादी चौकशी करा या अनुषंगाने आज आम्ही भारतीय स्टेट बँक इथे येऊन स्टेट बँकच्या मॅनेजरने एक पत्र दिलं की आपल्या आस्थापनेमध्ये मराठी भाषा वापरली जावी जे स्लिपा भरल्या असतात ज्यामध्ये हिंदी इंग्लिश लिहिलं असते हे सगळं मराठीत व्हावं यासाठी आज आम्ही बँकेचे मॅनेजर यांना पत्र दिलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की मराठी भाषा ही वापरली गेलीच पाहिजे जर मराठी भाषेचा वापर होत नसेल तर त्याला मनसे स्टाईल उत्तर दिलं जाईल येत्या आठ दिवसात जर असं नाही झालं तर जे होईल त्यासाठी बँक जबाबदार राहणार आहे आणि दुसरा विषय महत्वाचा असा की जे गुणरत्न सदावर्ते आहेत ते सारखे आपल्या आकल्याचे तार तोडत असतात राजसाहेबांनी विषय घेतला की त्यात काहीतरी मध्ये बोलायचं आणि उगाच मीडियाची वावा मिळवायची काल त्यांनी स्टेटमेंट केलं की के मेरी मर्जी मग चा इंग्लिश बोलू हिंदी बोलू मराठी बोलू मेरी मर्जी अच्छा गुणरत्न सदा त्यांना सांगू इच्छितो की आपले तार थोड्याचे बंद करा नाहीतर मनसैनिक एकदा पेटले की तुम्हाला मनसैनिकांच्या भाषेत उत्तर मिळेल आणि उत्तर असं मिळेल की परत तुम्ही रास्ता माझ्या लागणार नाही बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी मिरज